अ, नमस्कार दर्शक हो, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की अगदी काही महिन्यांवरती हा विधानसभेचा बिगुल वाजतोय आणि प्रत्येक मतदारसंघांमध्ये विद्यमान आमदार असतील किंवा अनेक इच्छुकांची गर्दी आहे, ती त्या त्या पद्धतीनं तयारी करतात. त्याच पद्धतीनं आपण आता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघांमध्ये नेमकी राजकीय गणित काय असणार आहेत, इथली पक्षीय भूमिका काय असणार आहेत, कारण या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान आमदार आहेत ते समाधान आवताडे, ते नेतृत्व करतायत. मात्र महायुती अ, महाविकास आघाडीकडून आणखीन कोण उमेदवार तयार नाही, पण इच्छुकांची गर्दी खूप मोठी आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पुढचे राजकीय गणित काय असणार आहेत, मतदारसंघांमध्ये नेमकी काय भूमिका असणार आहेत, मराठा आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित जो लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीने दिसून आला, त्याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेमध्ये काय होणार आहे का, या सगळ्या अनुषंगानं खर्डेगावचे काय सामाजिक कार्यकर्ते आहेत देवाभाऊ रोंगे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. देवाभाऊंबद्दल सांगायला गेलं तर अ, रोखठोक प्रतिक्रिया हीच त्यांची अ, चांगली ओळख आहे की जे आहे ते स्पष्टपणे आपली भूमिका मांडणं त्यासाठी अ, त्यांची एक ओळख आहे. आणि त्याच अनुषंगाने नेमकी या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची नेमकी खरी वस्तुस्थिती काय आहे, व पुढचे राजकीय गणित काय असतात, तो त्याचा त्याच्याशी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधतो. भाऊ, आपलं परिवर्तन न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर एकंदरीत आपण पाहिलं गेलं तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आता विद्यमान भाजपचे आमदार समाधानदादा आवताडे अ, तयारी करतायत. त्याच पद्धतीनं अ, भालके असतील, भगीरथदादा भालके, त्यांनी जनआशीर्वाद यात्रा त्या माध्यमातून अ, ते लोकांमध्ये मिसळत आहेत. पांडुरंग परिवाराचे प्रशांत परिचारक आहेत, त्यांनी मात्र आणखीन काही भूमिका जाहीर केली नाही, मात्र लोकांमध्ये ते मिसळत आहेत, कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आहेत आणि भेटीगाठी सुरू आहेत. एकंदरीत हे पाहिलं तरी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून काही प्रश्न उपस्थित होत आहेत, तुतारीवरती आणखीन इथं उमेदवार कोण ठरत नाहीत, तर या सगळ्या पार्श्वभूमी पुढचे राजकीय गणित अ, काय असणार आहेत?
राजकीय गणित म्हणण्यापेक्षा सध्याला जो पंढरपूर तालुका आहे महाराष्ट्र आहे केंद्रस्थानी, समाधान आवताडे असतील, प्रशांत परिचारक असतील किंवा भगीरथदादा असतील, यांनी ज्या प्रमाणात पंढरपूर तालुक्यात काम करायला पाहिजे त्याच्यापेक्षा त्यांचं कायम लक्ष हे मंगळवेढा तालुक्यावर राहिलेलं आहे. कोणतीही सुरुवात करताना आतापर्यंतच्या काळात पंढरपूर तालुक्यातून झालेली. मग स्थानिक आमदार समाधानदादा आवताडे मंगळवेढ्यातले आहेत, त्यामुळे गेल्या वेळेला तीन टर्ममध्ये भारत नानांचा प्रभाव त्या ठिकाणी राहिलेला आहे आणि तो प्रभाव कमी करण्यासाठी समाधानदादा असतील आणि प्रशांत परिचारक असतील, त्यामुळे त्यांचं पूर्ण लक्ष मंगळवेढा तालुक्यावर आहे. आणि आम्हाला सध्याला पंढरपूर तालुक्यातल्या तरुणांना वाटतंय या पंढरपुराला नेतृत्व आहे की नाही, नेतृत्व राहिले का नाही. ह्या पंढरपूर तालुक्यात ज्या प्रमाणात व्यवसाय उद्योग यायला पाहिजे होते आतापर्यंत ह्या चाळीस पन्नास वर्षात, त्या पद्धतीत व्यवसाय उद्योग आले नाहीत, कारखानदारी आल्या नाहीत. पंढरपूर पांडुरंग मिनिकाशी म्हणून ओळखलं जातं, त्या प्रमाणात साईबाबा असतील, तिरुपती बालाजी असतील, त्या मंदिरांच्या प्रमाणात पांडुरंगाचा विकास झाला का? पांडुरंगाचा भक्त म्हणजे एक डो बुक्क्याची पुडी आणि चिरमुऱ्याचं दहा रुपयाचे चिरमुरे म्हणून ओळखला जातो, पण एक दहा किलो सोनं घालून येणारा भक्त म्हणून पांडुरंगाला आतापर्यंत मिळाला नाही.
चिरमुरे.
कोट्यवधीचा निधी मिळाला जातो, त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही, पण ज्या प्रमाणात पंढरपूर तालुक्यात ग्रामीण भागात असेल, पंढरपूर शहरात असेल, ज्या प्रमाणात उद्योग व्यवसाय उभा राहून इथल्या तरुणांना ज्या प्रमाणात काम मिळायला पाहिजे होतं ते काम मिळालं नाही असं मला वाटतंय.
मग एकंदरीत इथलं बघितलं तर इथलं जे नेतृत्व हा म्हणजे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ आहे तो पुनर्रचनेमध्ये विभागला गेला आणि भारत नानांचं नेतृत्व या ठिकाणी आलं, पण नानांच्या काळामध्ये काही विकास कामं करण्याचा प्रयत्न केला नानांनी?
हो, उदयास
आणि ती विकास कामं लोकांच्या फायद्याची कशी ठरली का?
नाही, भारत नानांनी शंभर टक्के ग्राउंड लेवलला उतरून काम करण्याचा प्रयत्न केला, पण ज्या ज्या वेळेला भारत नाना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले त्या त्या वेळेला महाराष्ट्र राज्यामध्ये वेगळ्या सरकार वेगळं होतं, त्यामुळे तेवढ्या प्रमाणात भारत नानांना निधी मिळालेला नाही.
सरकार
आणि ज्या ज्या ठिकाणी भारत नाना निधी देण्याचा प्रयत्न करत होते त्या त्या ठिकाणच्या स्थानिक जी काय म्हणजे राज्यकर्ते होते ते भारत नानाच्या विरोधी गटात असल्यामुळे त्या स्थानिक लोकांनी भारत नानाचं नाव कुठंतरी आपल्या गावातल्या म्हणजे प्रत्येक तालुक्यात या घटना घडलेल्या आहेत, मंगळवेढा तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, आपल्या गावात भारत भालके आमदार यांचा निधी आला म्हणून नाव लागेल ह्या भूमिकेतनं तो निधी नाकारला गेला. आता तसं आमच्या गावात सुद्धा घडलं. पहिल्याच टर्मला ज्या वेळेला भारत नाना भालके आमदार झाले आणि आमचं गाव सुद्धा पांडुरंगाच्या नंतर महाराष्ट्रात ओळखलं जाणारं श्री सद्गुरू सीताराम महाराजांचं देवस्थान आहे, हा समाधीभूमी, जागृत देवस्थान आहे.
समाधी भूमी
मग त्यांनी पहिल्याच वेळेला तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून दोन कोटीचा निधी टाकला होता. स्थानिक राज्यकर्त्यांना वाटलं की बाबा भारत नानाचा प्रभाव आपल्या गावावर राहील म्हणून त्यांनी तो निधी नाकारला गेला आणि हे मंदिर हे गाव विकासापासून वंचित राहिले.
खरं तर स्थानिक नेतृत्वाने लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून कामावून गावचा विकास करणं ह्या पायाभूत गोष्टी देणं गरजेचं असतं कोणत्याही स्थानिक नेतृत्वाने, की कारण स्थानिक निधी हा कमी पडतो, मात्र लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार खासदार म्हणून काम करतात त्यांच्याकडून निधी आणणं गरजेचं आहे.
होय होय, बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
मग एकंदरीतच यानंतर पंढरपूर मंगळवेढ्याचे जे आमदार समाधान आवताडे नेतृत्व या ठिकाणी मिळालं, तुम्ही सांगितले की नाना या ठिकाणी जर लोकप्रतिनिधी असेल तर सरकार त्यांचं नसायचं, मात्र भाजपचे जे आमदार आहेत पोटनिवडणुकीमध्ये समाधान आवताडे त्यांना इथं नेतृत्व मिळालं आणि भाजपची सत्ताही त्या ठिकाणी राज्यामध्ये होती, तर त्यांचा मेळ घालत आवताडेंना एक ठिकाणी विकास कामं सत्ता आली का?
आवताडेंनी विकास कामं केली पण परिचारकांच्या आशीर्वादामुळे आवताडे आमदार झालेत हा ठपका त्यांच्यावर लागलेला आहे की परिचारकांनी पाठिंबा दिला. पांडुरंग परिवार आणि आवताडे गट जो काय मंगळवेढ्यात असेल तो दोन्ही एकत्र होऊन सुद्धा थोडक्या मतानं भगीरथ भालकेंचा पराभव झाला.
साधारण तीन हजाराच्या आसपास मतांना.
हा दोन अडीच तीन हजाराच्या मतानं हा पराभव झाला. पण याची जाण आमदार साहेब आपले समाधानदादा आवताडेंना सुद्धा ठेवायला पाहिजे होते. म्हणजे ज्या प्रमाणात आम्हाला ना परिचारकांना आम्ही समर्थन करतो ना भगीरथ भालकेंना करतो ना आवताड्यांना, आमचा मूळ मुद्दा आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. म्हणजे राजकीय परिस्थिती सध्याला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातली आहे की आपलं काम झालं का हु लांब, म्हणजे ही प्रत्येक राज्यकर्त्याची भूमिका झालेली आहे. आणि राज्यकर्त्यांना कसं झालंय, विचारापासून राज्यकर्ते दूर चाललेले आहेत. आज आपल्या दामाजी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, परिचारक आणि आवताडे यांच्या मतभेदामुळे त्या ठिकाणी समविचारी आघाडी, परस्पर विरोधक पिढ्यानपिढ्या या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात असणारा विरोधक विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवार म्हणजे ह्यांचे दोन प्रमुख आहेत, प्रशांत परिचारक मालक आणि भगीरथदादा भालके, हे दोन्ही त्या ठिकाणी एकत्र आले.
बरोबर आहे,
आज ह्या गोष्टीचा प्रभाव त्या मंगळवेढ्यातल्या मंगळवेढा तालुक्यातल्या लोकांवर, तरुणांवर राहणारच ना. तुम्ही बाबा तुमची सत्ता टिकवण्यासाठी समाधानदादा आवताडे ज्या कारखान्याचं नेतृत्व करत होते त्या कारखान्यात तुम्ही परस्पर पिढ्यानपिढ्या विरोधक असताना सुद्धा एकत्र येऊन निवडणूक लढवता आणि तो कारखाना घेता. तो विकास कारखाना ते कारखानदारातले कामगार हा विषय वेगळा आहे, पण तुम्ही परस्पर विरोधक म्हणून परस्पर विरोधकच लढायला पाहिजे होतं त्या ठिकाणी.
पण ती राजकीय भूमिका त्यांची घेतली गेली नाही,
हा, पण तुम्ही आवताडे आणि परिचारक एकत्र आलता म्हणल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी संचालक बॉडी स्वतः तयार करून तुम्हाला आज देवेंद्र फडणवीस तुमच्या दोघांचे नेतृत्व करतात, म्हणजे तुम्ही त्यांचा कुठं तर प्रभाव कमी झाला ह्या दोघांवरचा असं आम्हाला वाटतं.
ते करायला पाहिजे होते.
हे करून
तर मग ह्या सगळ्या नेत्यांच्या राजकीय भूमिकेमध्ये कार्यकर्त्यांची हेळसांड होते, कार्यकर्त्यांची भूमिका काय असायला पाहिजे?
कार्यकर्ता म्हणजे ह्या सगळ्या जातीचे तरुण आहेत. आता सध्याला बघायला गेलं तर एस टीच्या आरक्षणाचा मुद्दा आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे, धनगर आरक्षणाचा मुद्दा आहे. हे सगळे समाज नाराज आहेत सध्याला महाराष्ट्रातले. मग सरकार कोणतंही असो, सरकार महाविकास आघाडीचं असू द्या नाहीतर महा महायुतीचं असू द्या, हे आरक्षणाचा विषय आला का हे सरकार कायम कोणतंही सरकार असलं तरी बगल देण्याचा प्रयत्न करतं.
बरोबर,
पण मराठा समाजानं जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली लोकसभेला दाखवून दिलं की आम्ही आम्ही मराठा समाज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एकत्र आलेलो आहे.
चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला त्याचे.
आणि याचा प्रभाव म्हणजे आज भले भले पंकजाताई मुंडे, आज गोपीनाथ मुंडे केंद्रीय मंत्री होते, त्यांच्या कन्या आज पंकजाताईंचा रावसाहेब दानवे केंद्रीय मंत्री होते, त्यांचा पराभव झाला.
रावसाहेब दानवे सांगता येईल,
म्हणजे असे बरेच लोक म्हणजे राजकारण
भाजपचे जिथे जिथे विद्यमान आमदार लोकप्रतिनिधी होते लोकसभेला त्याला पराभव सामना करावा लागला.
हा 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 म्हणजे पराभवाचा सामना करावा लागले.
मग इथं सोलापूरला असेल, माढ्याला असेल.
हा तरुणांचा रोष आहे ह्या राज्यातल्या. म्हणजे ह्या राज्यातल्या तरुणांच्या एक तर हाताला काम नाही, जे राज्य करतात हे आपल्याच नात्यागोत्यातलं साखर कारखानदार, आपल्याच नात्यातल्या पंचायत समिती आपल्याच माणसाला मिळाली पाहिजे, सोलापूर आपल्या जिल्हा परिषदचे सदस्य आपल्याच घरातला झाला पाहिजे, मार्केट कमिटीचा चेअरमन आपल्याच घरातला झाला पाहिजे. मग त्या लोकांचं कसं असतं, पहिलाच प्रभाव असतो लोकांवर आणि त्यांच्या विरोधात बोलण्याची मानसिकता, धमक ही त्या त्या गटात असणाऱ्या कार्यकर्त्यांवर नसते. आणि त्यामुळं त्यातनं जो काय आर्थिक लाभ असतोय तो फक्त त्या परिवारालाच मिळतो. आणि जी तरुणांची पिढी पाठीमागं काम करणारी आहे ती कायम होरपळतच गेलेली आहे आणि हे पन्नास वर्ष घडत आलेलं आहे, हे काय आजच नाही. आणि अजून सुद्धा जर ह्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातल्या तरुणांनी विचारपूर्ण, मी मतदान कोणाला करा म्हणणार नाही, कोणाचं समर्थन करणार नाही मी. आम्हाला ज्या वेळेला जरांगे पाटलांचा आदेश येईल त्यावेळेला आमचा निर्णय ठरेल किंवा आमच्या स्थानिक लेवलला समाजाची मिटिंग होऊन ज्या वेळेला आम्ही बाबा आपल्याला असं करायचं म्हणून ठरेल त्यावेळेला आमच्या सर्वसामान्य मराठ्यातला एखादा सर्वसामान्य झोपडीत राहणाऱ्या तरुणाला जरी उमेदवारी मिळाली विधानसभेची तर आम्ही मनापासून तन मन धनानं कोणत्याही गोष्टीनं आम्ही त्या तरुणांच्या पाठीमागे उभं राहायची आमची भूमिका आहे.
ज्या पद्धतीनं लोकसभेला हा मराठा आरक्षणाचा फॅक्टर निर्णायक ठरला त्या पद्धतीनं विधानसभेमध्ये त्याचे आता विधानसभेच्या निवडणुकीचे पडसाद उमटणे चिन्ह या ठिकाणी एकंदरीत दिसून येतील.
हो, नाही ह्या मतदारसंघात मराठा समाजाशिवाय आहे, पण मराठा समाजाच्या तरुणांशिवाय ह्या तालुक्यातला आमदार होऊ शकत नाही.
या काळामध्ये, कारण ही जागाच ह्याला जनरलला गेलेली आहे, त्यामुळं हां
आणि कोणी पण छाती ठोकपणे सांगाव की आम्हाला बाबा मराठा समाजाचा तरुण सोडून आम्ही आमदारकी घडवू शकतो. तुम्ही दोन दोन तीन तीन गट एकत्र येऊन तुम्ही दोन आणि तीन हजारावर विजयी होत आहे. ह्या मतदारसंघात आमचं बेचाळीस टक्के मतदान आहे. बेचाळीस टक्के एक राजकीय लालसेपोटी वीस टक्के जरी गेले तर वीस पंचवीस टक्के आम्ही मराठा समाजाचे तरुण एका बाजूला आहे. मग हो, शंभर टक्के साठ ते सत्तर हजार मतदान मराठा समाजाचे हे निर्णायक मतदान आहे.
ते निर्णायक असणार येणाऱ्या काळामध्ये
हे ज्याच्या पाठीशी जाईल आणि तो या पंढरपूर मंगळवेढा सभाचं सभेचं येणाऱ्या काळात नेतृत्व करणार आहे.
नेतृत्व करणार. तर आता या ठिकाणी जे नेतृत्व आहे समाधान आवताडे, त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये दोन मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातले दोन जे महत्त्वाचे प्रश्न आहेत की मंगळवेढा पाणी प्रश्न असेल किंवा पंढरपूर एम I D C असेल, ते विकासाच्या दृष्टीने त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला.
होय होय होय
त्याचा एकंदर परिणाम येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये कसा दिसेल काय?
नाही आहे की आता टेंभू म्हैसाळ योजना असेल, बाकीचे काय प्रश्न असतील, आता हे भारतनानापासून उपस्थित करत होत आलेले प्रश्न आहेत. भारतनानाने पण मांडले होते. पुन्हा ज्या वेळेला सत्ता आली, विधान परिषदेचे आमदार प्रशांत परिचारक होते, त्यांनी सुद्धा हा विषय मांडला होता. जे काय राहिलेली गावं होती त्याचा समावेश प्रशांत मालकांनी करायला लावला होता.
प्रत्यक्षात कागदावर काय आलंच नाही ते
भारतनानाने ठामपणे जे काय बेचाळीस गावाला पिण्याच्या पाण्याची समस्या होती त्याच्यासाठी पाणी नेलं. पुन्हा शेत जमिनीसाठी पाणी जे काय पाहिजे होतं टेंभू म्हैसाळ योजनेचं, त्याच्यावर पृथ्वीराज बाबांच्या काळात म्हणजे बरेच हे करून कागदोपत्रे स्वाक्षऱ्या करून घेतल्या. आणि समाधान आवताडेंनी सुद्धा त्या प्रमाणात काम केलेलं आहे पाण्याचं. मग तुम्ही आम्हाला सत्तर वर्षानंतर सुद्धा म्हणजे फक्त पाण्यासाठी, वीज, पाणी, रस्ते ह्याच्यासाठीच म्हणजे आम्ही इंग्रजांच्या काळात जगतोय का?
विकासाचं पुढचं आहे त्यांनी,
इंग अजून सुद्धा ह्या राज्यकर्त्यांची इंग्रजीच मानसिकता आहे. दिलीपराव सोपलांनी सांगितलं होतं एकदा की मी पहिल्या पंचवार्षिकला बार्शीसाठी पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर केली, दुसऱ्या पंचवार्षिकला मी फक्त पायपा टाकल्या, आणि तिसऱ्या पंचवार्षिक मी एका योजनेवर तीन वेळा आमदार झालो म्हणून दिलीप सोपल साहेबांनी सांगितलं होतं. अशी भूमिका ह्या मतदारसंघातल्या राज्यकर्त्यांची, लोकप्रतिनिधींची आहे की नाही असं आम्हाला वाटतं हे करून.
त्यामुळे त्याचा फारसा इतका असा परिणाम इकडं होईल असं वाटत नाही त्याला.
नाही नाही पाण्याच्या मुद्द्याचा कसलाही इफेक्ट ह्या मतदारसंघावर होणार नाही.
आता साधारण पोटनिवडणुकीमध्ये परिचारक आणि आवताडे एकत्रित लढले, त्यांच्या माध्यमातून लढले.
लढलेत,
आता दोघांची बऱ्यापैकी वैचारिक फारकत झालेली दिसून येते विभूत, त्याचा परिणाम या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये कसा होईल येणार
विभक्त झाले ते शंभर टक्केच होणार ना. परिचारकांचा जो काही गट आहे, आपल्या तालुक्याचं राजकारण कोणत्याही पक्षाला बांधील नाही. आपल्या आपल्या तालुक्याचं राजकारण औदुंबरांना आणि स्वर्गीय स्वर्गीय औदुंबरांना आणि स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या हे दोन नेतृत्व करत होते. ह्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून हे दोन गट तयार झालेले आहेत. एक भक्कम गट, हे ज्यांच्या पाठीमागं जातात ती पाठीमागं असणारी जनता तरुण त्या पक्षासोबत जातो हे करून. त्याच्यामुळं हिथं कोणत्याही पक्षाचा प्रभाव नाही आणि कोणत्याही नेत्याचा. हे तर महाराष्ट्र राज्यातला एखादा नेता आणून त्यानं भाषण केलं आणि त्याचा प्रभाव पडला असं कधीच घडणार नाही.
असं जावं नाही, कारण पुरोगामी महाराष्ट्र खऱ्या अर्थानं आपण म्हणतो तोच महाराष्ट्र आहे.
हा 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 हिथं फक्त जे काम करतंय स्थानिक लेवलला, परिचारक कुटुंब असेल, भालके कुटुंब असेल, आणि आता आवताडे पहिल्यांदा आपले लोकप्रतिनिधी झालेत, जे लोकांची कामं करतील त्या कामाशी ह्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातला तरुण बांधील आहे आणि त्याची जाण राखतो. ही ही असं
मग आता असं म्हणलं जातं की पोटनिवडणुकीमध्ये परिचारकांनी मदत केली पण आवताडेंनी त्याची जाण ठेवली नाही.
नाहीच की ठेवली. मग ही सत्य आहे, सत्य परिस्थिती आहे. त्यांनी परिचारकांसोबत
तिथे कार्यकर्त्यांना कुठं डावलणं किंवा प्रत्येक गावामध्ये आपला गट तयार करणं, अशा काही चर्चा सोशल मीडियामध्ये आहेत.
आहे का आता सोशल मीडियावर चालू आहे, आपण बघतोय, आपण सोशल मीडियावर काम करणारी माणसं हे करून प्रत्येक ठिकाणी ह्या दोन्ही गटाचं म्हणजे श्रेयवादाची
मग ह्या दोघांच्या भांडणाचा फायदा भालकेंना होईल.
शंभर टक्केच होणार ना. कसं होणार, हे दोन्ही गट जर वेगवेगळे लढले तर भालके कुटुंबाचं वैयक्तिक एक मतदानाचा गट्टा आहे मोठा हे करून.
नानांचं जे काय वारसाचं केलं तो आहे.
हो शंभर टक्के. आणि हे भारत नानांच्या कामाचं श्रेय आहे, ह्यात भगीरथ दादाचा काही विषय नाही, पण भारत नानांचा जो प्रभाव पडलेला आहे मतदारसंघावर, लोकांवर, तरुणांवर, जी आपुलकी भारत नानांना जपलेली होती ती आपुलकी सध्या लोकांच्या मनात घर करून आहे अजून सुद्धा. त्याच्यामुळे ह्याचा हे दोन्ही जर वेगवेगळे लढले तर शंभर टक्के भगीरथ भालकेंना
मग भगीरथदादांची आता काही जनसंवाद यात्रा सुरू आहे मंगळवेढा गा तालुक्यामध्ये किंवा पंढरपूरमध्ये, नंतर सतरा सुद्धा दौरा येणार आहे. त्या काळामध्ये लोकांमध्ये मिसळण्याचे प्रयत्न करतायत, तो प्रभावी ठरेल शेवटच्या टप्प्यामध्ये, कारण त्यांच्यावरती नॉट रिचेबलचा जो एक ठपका होता सुरुवातीच्या काळामध्ये भगीरथदादांवरती, आणि पुन्हा आता शेवटच्या निवडणुकीच्या काळामध्ये लोकांमध्ये जात आहेत, ही टॅगलाईन जर जुळली तर लोक स्वीकारतील असं
नॉट रिजेबलचा विषय हा विठ्ठल सहकारी साखर कारखान्यापुरता होता, तो मतदारसंघाचा विषय नव्हता. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची जी काय देणी थकलेली होती, जी काय ऊस बिल ते देऊ शकले नव्हते, भारत नानाच्या काळात जे काय दोन अडीचशे कोटीचा प्रस्ताव त्याने राज्य सरकारकडे केंद्र सरकारकडे पाठवलेला होता, भारत नानाकडून ते पैसे जमा करून, ही सत्य परिस्थिती आहे.
मंजूर दिला होता.
आम्हाला कोणत्याही राज्यकर्त्याला सॉफ्ट कॉर्नर किंवा कट्टर विरोध करायचा नाही, पण जी काय माया माहितीप्रमाणे भारत नानाला त्यावेळेला डावललं गेलं, पैसे भरून घेतले गेले. भारत नानाने शंभर वेळा सांगितलं भाषणात, माझ्याकडून पैसे भरून घेतलेत पण मला पैसे नंतर जे द्यायला पाहिजे होते कर्ज रूपी ते कर्ज मला दिले गेलेलं नाही. माझ्यावर राजकीय विरोधक असल्यामुळं माझ्या विरोधात षडयंत्र रचलं जातं हे भारत नानांनी सांगितलं होतं आणि त्याच्यामुळं ती देणे देऊ शकले नाहीत. ती देणे देऊ शकले नाहीत. भारत नाना दुर्दैवानं त्यांचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर सहा महिन्यासाठी एक वर्षासाठी भगीरथ दादा चेअरमन झाले.
निधन झालं, चेअरमन झाले विठ्ठलचे,
आणि चेअरमन एक आमदार पुत्र एखादी संस्था अचानक चेअरमन होतो, त्याच्यावर एक दबाव असतो. हे करून सर्वसामान्याला काय उत्तर द्यायचं ह्या भूमिकेतून त्यांनी त्या सहकार म्हणजे सहकारी संस्थेच्या सभासदाचे जे काय शेतकऱ्यांचे ऊस उत्पादकांचे कॉल येत होते त्याचं थोडं प्रतिउत्तर उत्तर देऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करून करून पण ते काय म्हणजे हे करू शकले नाही, त्याच्यामुळे ते not reachable होते. ह्याचा मतदारसंघाशी आणि त्या सहकारी संस्थेशी काय फरक?
फार काय परिणाम होणार नाही. मगच बोलताना तुम्ही सांगितले पंढरपूर जे आहे विठ्ठलाचं तीर्थक्षेत्र असेल तिथं बुक्का आणि चिरमुऱ्याशिवाय काय होत नाही, पण या जे दहा किलो सोनं घालून एखादा मत भक्त येत नाही ही वस्तुस्थिती तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. पण याच वस्तुस्थितीवर विठ्ठल जे चेअरमन आहेत अभिजित पाटील ते सातत्यानं बोलतात की पंढरपूरला हेरिटेज केलं पाहिजे, चांगलं ग्लोबल दिलं पाहिजे, मार्केटिंग करता आलं पाहिजे. मग त्यांनी कुठं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये चाचपणी सुरू केली होती, नंतर त्यांनी मतदारसंघ का बदलला असता वाटतं? माढाकडे ते गेले, इथं त्यांनी काय काळ काम करण्याचा प्रयत्न केला होता त्या पद्धतीनं, तशी मोर्चेबांधणी करण्याचा प्रयत्न केला होता, नंतर तिकडे त्यांचं जाण्याचं कारण असं काय कारण असं वाटतं?
होय, आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात शेतकऱ्यावर चालणाऱ्या संस्था आणि त्याचा प्रभाव त्या नेतृत्वावर असतोय.
हम्म. हम्म.
मग आज विठ्ठल सहकारी साखर कारखाना अभिजित पाटील यांच्या हातात गेला.
हम्म.
त्यानंतर आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघापेक्षा त्यांनी माढा मतदारसंघातल्या ऊसाचं गाळप जास्त केलं.
बेचे बेचाळीस गाव होत्या माढ्यातल्या.
हा बेचाळीस गावं आणि बेचाळीस गावाचं गाळप जास्त केल्यानंतर, आणि मी पहिल्यांदाच जसं सांगितलं, ह्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचा इतिहास दोन गटात विभागला गेलेला आहे, एक औदुंबरांना आणि एक स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक.
हम्म.
आणि ह्या दोन गटातनं अभिजित आबांना दोन वर्षाचा कार्यकाळ आहे त्यांचा ह्या तालुक्यातल्या राज्यकारणाचा.
बरोबर आहे.
आज शिरकाव करणं त्यांना सुद्धा सोपं नाही, हे त्यांच्या लक्षात आलतं. माढा मतदारसंघात आज बघायला गेलं तर बबनदादाला एक प्रखर विरोधकच नाही.
बबनदादाला, कारण साखर कारखान्याचे खूप अनेक वर्षापासून त्यांची कारखानदारी आहे.
बबनदादाला हा साखर कारखानदारी, हा आणि साखर कारखानदारी जरी असली तर त्यांच्यावर एक ठपका आहे काटामारीचा हे करून.
हम्म.
आज तुमच्या सोशल मीडियातले जे काही पत्रकार बंद आहेत ते आज प्रतिक्रिया घ्यायला गेल्यानंतर त्या मतदारसंघातले लोक सांगतात बबनदादा काटा मारतात. मग त्या लोकांना अनुभव आल्याशिवाय सांगतात का? त्याच्यामुळं अभिजित पाटलांना बऱ्यापैकी तिकडं प्रभाव पाडू शकतात असं त्यांची मानसिकता झाली, त्याच्यामुळे ते तिकडे गेले.
म्हणून का तिकडे
ते करून
मग एकंदर असं पाहिलं गेलं तर लोकप्रतिनिधींचं काम करत असताना तिथल्या मतदारसंघात जे काही मूलभूत प्रश्न असतील, वीज, रस्ते, पाणी असेल किंवा तिथले जे सामाजिक प्रश्न असतील, त्या सामाजिक प्रश्नावर तिथल्या लोकप्रतिनिधी फोकस करायला पाहिजे.
शंभर टक्के
मात्र तसं न होता आम्ही जे लोकांमध्ये जातो त्यावेळेस ऊस दर, कारखानदारी हाच विषय नसतो. कारखानदारी हा व्यावसायिक भाग झाला, परंतु त्या लोकप्रतिनिधींनी कारखानदारी वेगळी आणि त्याचं मतदारसंघातलं काम वेगळं, हे कधी मतदारांना अनुभवता येईल असं?
होय. आता अनुभवायला झालंय ना. पहिले आपल्या पंढरपूर तालुक्यात दोन तीन कारखाने होते, दामाजी होता, आपला भीमा सहकारी होता आणि आपला विठ्ठल होता.
बरोबर आहे.
त्यावेळेला कसं व्हायचं, एखाद्या विरोधकापाशी जरी आपल्या पार्टीचा माणूस जाऊन बसला तर त्याच्या उसाला लाल शाय लाल खाट मारली जायची.
ऊस न्यायला जाईल ना
पण आजची परिस्थिती या मतदारसंघातल्या चेअरमन लोकांची असे, ऊस उत्पादकापाशी जाऊन हात जोडतेत, तुम्ही आमचा काटा चेक करा, तुम्ही आमची रिकव्हरी चेक करा आणि मग तुम्ही आम्हाला ऊस वाढा. म्हणजे कसं असतं, उकरड्याचा जसा पांग फिटतो तसा ह्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातल्या ऊस उत्पादकाचा पांग फिटलाय असं मला वाटतंय.
हा
आणि ह्या चेअरमन लोकांना उकरड्याची जागा आली का असं वाटतं हे करून. म्हणजे हे आज लोक ऊस ऊस उत्पादकाच्या दारात जातात, आम्हाला ऊस वाढा म्हणून. आज वसंतराव वसंत स्वर्गीय वसंतदादा काळेसारखा सर्वसामान्य माणूस त्याने आज आपल्या खर्डीमध्ये सीताराम महाराज सहकारी साखर कारखाना काढलाय. म्हणजे आज आमच्या गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रात केंद्रात गेले त्या माध्यमातून हे करून.
सीताराम
हा आज ते सुद्धा आपले काळुंगे मॅडम आहेत, एवढा सुंदर कारखाना चालवतात हे करून, आणि एवढं सामाजिक कार्य चांगलं आहे त्यांचं हे करून. कधी त्यांचं कामगाराला सुद्धा आज आपल्या विठ्ठलचा कामगार असू द्या, पांडुरंगचा कामगार असू द्या, दामाजीचा असू द्या, त्यांना त्या कारखान्याच्या त्या संस्थेच्या कामापेक्षा राजकीय व्याप जास्त दिलं जातं. तुम्ही ह्या गावात जावा, त्या लोकांचं मत काय जाणून घ्या, त्या गावात जावा, त्या लोकांचं मत काय जाणून घ्या.
कारखान्याचा फायदा इथं त्यांच्या राजकीय केला जातो.
हा सहकार संस्थेचा पैसा राजकारणासाठी वापरला जातो, म्हणजे तो पगार सहकार संस्थेचाच असतो.
बरोबर आहे.
तसं इथं सीताराम महाराज सहकारी साखर कारखाना आहे, त्यांच्या कामगाराला सांगितलं जातं गेटच्या गेटच्या आत आल्यानंतर तुम्ही सुपारी सुद्धा खायची नाही, आणि गेटच्या बाहेर गेल्यानंतर तुम्ही कुठल्या राजकारणाशी बांधील आहे, आम्हाला काय देणं घेणं नाही, आमची संस्था चांगली चालली पाहिजे. ही भूमिका जोपर्यंत आपल्या चेअरमन लोक राज्यकर्ते घेत नाहीत तोपर्यंत मला वाटत नाही आपला तरुण ह्या पंढरपूर मंगळवेढ्या मानसिक इंग्रजी मानसिकता ह्या लोकांची म्हणजे बांधील आहे अजून सुद्धा.
जे करते घेतले
आणि खूप कठीण परिस्थिती आहे तरुणांची ह्या मतदारसंघातली
तर ही वाईट परिस्थिती आहे. तर ज्या पद्धतीने आपण रस्त्याची कामं खूप चांगल्या पद्धतीने राज्यात सगळीकडे झाली, तर या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं बघितलं तर आरोग्याच्या दृष्टीनं आणि शैक्षणिक सुविधेच्या बाबतीत काय परिस्थिती असायला पाहिजे?
झाली.
ज्यामध्ये एज्युकेशनल हब जर कोल्हापूरला असेल, सांगलीला जसं झालं त्या मानानं पंढरपूरला तेवढं विकसित झालं नाही. रोंगे सरांनी तिथं इंजिनिअरिंग कॉलेज करण्याचा प्रयत्न केला, पण नंतरचे काय इतकं डेव्हलप व्हायला पाहिजे होतं त्या मानानं कुठं झालं नाही असं वाटतं का काय?
आज सुद्धा आपल्याला मेडिकल सारख्या क्षेत्रात जर इथल्या तरुणांना जर शिक्षण घ्यायचं असलं तर लातूर, पुणे ह्या ठिकाणी जावं लागतंय. म्हणजे चाळीस वर्षात असे एखादं मेडिकल कॉलेज ह्या राज्यकर्त्यांनी ह्या मतदारसंघात काढायला पाहिजे होतं. पण इथल्या राज्यकर्त्यांची भूमिका काय आहे? आपण एखादी जर चांगली संस्था काढली तर आपला राजकीय प्रभाव लोकांवर असतो ना, आपल्या कार्यकर्त्यांच्याच मुलांना बिगर पैशाचं ऍडमिशन आपल्या संस्थेत द्यायला लागेल आणि आपली संस्थेत जे काय आर्थिक लाभ आपल्याला व्हायचा त्याच्यापेक्षा आपला आर्थिक तोटा जास्त होईल.
ऍडमिशन द्यावं लागेल.
ह्या भूमिकेतनं इथल्या तरुणांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम ह्या राज्यकर्त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे.
तर एकंदरीत तुम्ही ही राजकीय पार्श्वभूमी सांगितली. शेवट मी ह्या गोष्टीकडे येतो की जे आता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये किंवा अनेक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा जसा फॅक्टर आहे त्याच पद्धतीनं शेतकरी विरोधक आणि भाजप हे काही जे एक समीकरण आहे त्याचा कसा फायदा तोटा होईल याच्यामध्ये? कारण ज्या ज्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना विचारतो तर ते सर्व म्हणतो की जीएसटी आमच्यावरती लावलाय, भाजप सरकारने या पद्धतीने केलं आहे. तर ते भाजप सरकार जे काही योजना आणतं, मी शेतकरी सन्मान कोष योजना असेल किंवा शेतकऱ्यांसाठी काही योजना असेल, त्या योजना लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाहीत किंवा त्याचा विपर्यास केला जातोय का असं वाटतं का काय?
नाही नाही मी पहिल्यांदाच कसं सांगितलं, आपल्या मतदारसंघात दोन गटाचा प्रभाव आहे. त्याच्यामुळे हे गट ज्या पक्षासोबत जातात त्या पक्षासोबत त्या गटाचे जे काय सत्तर ऐंशी हजार पंच्याहत्तर हजार मतदार आहे ती वन वे जातात डोळं झाकून. ह्यांना काय देणं घेणं नसतं. पक्षाचे विचार काय आहेत, पक्ष सर्वसामान्यासाठी काय करतोय, पक्ष आपल्या गावातल्या रस्त्याला निधी देतोय का, पक्ष आपल्या ग्रामपंचायतला किती निधी देतोय, पक्ष आपल्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला किती निधी देतोय, ह्याच्याशी काय देणं घेणं नसते.
क्षेत्र विकास आराखडा केले
जोपर्यंत ही गटाचं पारतंत्र्य तरुणांच्या डोक्यात आहे तोपर्यंत ही पंढरपूर मंगळवेढा तालुका विकासापासून वंचित राहणार आहे. आणि तुम्ही म्हणला शेतकऱ्यांचा आणि भाजपचा विषय, भाजपचा विषय इथं कसलाच प्रभाव नाही, इथं राष्ट्रवादीचा कसलाच प्रभाव नाही, इथं काँग्रेसचा कसलाच प्रभाव नाही. शेतकऱ्यांसाठी पवार साहेब थोडं काम करत होते, त्याच्यामुळं वाटत होतं लोकांना की बाबा पवार साहेबांचा या सोलापूर जिल्ह्यावर पंढरपूर मतदारसंघावर थोडा प्रभाव आहे, पण तसं काही सुद्धा दिसत नाही.
पवार साहेब सहानुभूतीचं
हा मराठा आरक्षणाचा गेल्या वेळेला जो फटका बसलेला आहे तो फटका आता हे एस टी आरक्षणाचा मुद्दा आलेला आहे, ओबीसी आरक्षणाचा आलेला आहे, हे बरेच आरक्षणाचे मुद्दे आहेत. आणि तरुणांचं कसं असतंय, तरुण हा आपल्या राज्यातल्या तरुणांची मानसिकता सध्याला जातीवादी झालेली आहे. गावात हजारो तरुण असतात, हजारो तरुण तरुण जर रस्त्यावर आले सगळ्या अठरा पगड जातीचे तर कोणतंही विकास काम आपण एका पाच मिनिटात करू शकतो. पण शंभर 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 प्रत्येक जातीत तरुण आहेत, मग हे तुकडे पडलेत आणि हे राज्यकर्त्यांसाठी चांगलं आहे.
तुकडे पडत गेले तर ते विभागले गेले
राज्यकर्त्यांचे काय सुपारी किलर आहेत ही लोक, समाजामध्ये जातीवाद जास्त पसरला पाहिजे आणि हे एकत्र तरुण एकत्र झाला का क्रांती होते.
विभागले गेले पाहिजे.
तरुण हा तीच क्रांती ह्या मतदारसंघात, ह्या राज्यात होऊ द्यायची नाही.
तीच उद्याची नाही.
आणि त्याच्यामुळं तरुण एकत्र नसल्यामुळं विकासांपासून वंचित आहे आपला तालुका.
तर हे होते देवाभाऊ रोंगे की ज्यांनी अतिशय परखड पद्धतीनं मत मांडत असताना पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये इच्छुक जे काही उम- उमेदवार असतील त्यांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे आणि तरुणांनी नेमकी इथं भूमिका काय घ्यायला पाहिजे, याच भूमिका त्यांनी या ठिकाणी आपल्यासमोर साधली.